आपण पाहत आहात yuvagram twenty four news. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
शिवसेना शिंदे गटाचे युवासेना पदाधिकारी मतीन काजी यांच्यावर प्राणघातक हल्ला. हॉटेल रस्सा येथे शिवसेना शिंदे गटाचे युवासेना पदाधिकारी मतीन काजी यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. हा हल्ला आर्थिक देवाणघेवाणीतून निर्माण झालेल्या वादातून घडल्याची माहिती समोर आली आहे. हॉटेल रस्सा नावाच्या हॉटेलचे मालक रवींद्र येसुमाळी यांचा एका कामगारासोबत आर्थिक वाद सुरू होता. या वादातून हॉटेलमध्ये अमन गोधड, सोहेल नदाफ, शंकर रिक्षावाला आणि शिव अथनीकर यांनी हॉटेलवर धाड टाकली आणि जोरदार राडा घातला. यावेळी हॉटेलचे मालक रवींद्र येसुमाळी आणि त्यांच्या पत्नी वैशाली माळी यांच्यावर कोयत्याने हल्ला करण्यात आला. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या शिवसेना शिंदे गटाच्या युवासेनेचे पदाधिकारी मतीन काजी यांच्यावरही हल्लेखोरांनी कोयत्याने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात मतीन काजी यांच्यासह एकूण तिघेजण गंभीर जखमी झाले आहेत. सर्व जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेनंतर स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू केला आहे.